तुम्ही सांगा, ये जो हसीनाएं होते हैं उनके होठ क्यों लाल होते हैं?
लिपस्टिक लावतात.
तुम्ही सांगा. हो सर, हो सर, तुम्ही सांगा काय कार्यक्रमाचं म्हणून काय झालं? काय माहिती नव्हतं मी कोण आणि तू कोण. तुम्ही सांगा सर, काय इथे ओठ लाल असतात इन हसीनाओं के? जाऊ दे, मी तुम्हाला तो शायरी म्हणतो, त्यानंतर पुरुषांसाठी पण शायरी आहे, मुलांसाठी. फक्त वाह वाह, टायमिंगचा सेन्स आहे, टायमिंग सेन्स. मी हात वर केले की वाह वाह करायचं. ओके, रेडी आहेत का? अरे हो म्हण मरे. ओके. ये जो हसीनाएं होती है, म्हणजे देवान ऐकता का तुझंच काय तू ऐकतो सगळं. ये जो हसीनाएं होती है, वाह वाह, तुम्ही म्हणा वाह वाह, इनके काले काले लंबे लंबे रेशम जैसे बाल होते हैं. ये जो हसीनाएं होती है, इनके काले काले लंबे लंबे रेशम जैसे बाल होते हैं, हमें फंसाने के जाल होते हैं. जब भी मिलने आती है हमें, जब भी मिलने आती है हमें, हमारा खून पीती है, इसीलिए इनके ओठ लाल होते हैं.
वा वा.
पटलं? आता बघा, तुम्हाला पण पटलं? मग तुमच्यासाठी आता माझ्याकडनं एक शेर शायरी आहे का? अरे मत मर इन बेवफा हसीनाओं के लिए, मत मर इन बेवफा हसीनाओं के लिए, 2 गज जमीन नहीं मिलेगी तुझे दफन के लिए. अरे मत मर इन बेवफा हसीनाओं के लिए, 2 गज जमीन नहीं मिलेगी तुझे दफन के लिए, मरना है तो मर मेरे वतन के लिए. अरे मरना है तो मर मेरे वतन के लिए, फिर देख कितने दुपट्टे फटेंगे तेरे कफन के लिए, तेरे कफन के लिए. भारत माता की वंदे दादा, तुम्ही मिमिक्री आर्टिस्ट आहात, तुम्ही सांगितलं, मला दादा कोंडकेचा आवाज तुमच्याकडनं ऐकायचा आहे.
मातरम. ऐका ऐका.
हा टास्क आहे तुमचा, हा गेम आहे, हा गेम सुरू झालाय आणि या गेमचे पहिले कंटेस्टंट तुम्ही आहात स्पर्धक. त्यामुळे पहिला दादा कोंडकेचा आवाज, कारण का शिवसेनेतला पहिला कलाकार, पहिला दादा कोंडके.
थांबा थांबा थांबा. ही पशु पक्षी प्राणी ह्यांच्याच आवाज काढतात, कलाकारांचे काढणार ना. आणि दुसरी गोष्ट ऐका ऐक रे.
थांब रे बाबा. बाबा, ते ऐकतील ना उद्या तुझंच काय ते ऐकतील, पण असा करू नको, नाही तर विसर्जनाला तुझं पण विसर्जन होऊन जाईल. शांत राहू. हा बरं, तुम्ही पक्ष्यांचे आवाज करता तरी सुद्धाही भले त्यांचा आवाज जमला नाही तर त्यांचा डायलॉग तुम्हाला म्हणायचा आहे. पहिला टास्क गेमचा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मी तुम्हाला शिकवू का थोडासा आवाज?
हो.
बरं, दादा म्हणजे कसे बोलतात बघा. पहिले मराठी अभिनेते जे शिवसैनिक होते, कट्टर शिवसैनिक, त्यांचं भाषण अख्ख्या महाराष्ट्रभर गाजलं होतं. पण आपण त्यांचा डायलॉग म्हणूया. असं म्हणा.
मायला हे सगळे एवढे बसलेत ना, हे आमचे शिवसैनिक आहेत, शिवसैनिक. हे बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहेत. आणि हा बोलतो, तुझं हे पकडेन, ते पकडेन, नेमकं काय पकडणार ते सांगा. अहो, आता बाळासाहेब पकडणं नामुमकिन आहे. तर शाहिस्ते खान पण बोलला होता, वो बाळासाहेब कैसा दिखता है, वो ऐसा हाडकुळा दिखता है क्या सुगड़ा दिखता है, मेरे को मालूम नहीं है, लेकिन बाळासाहेब को पकड़ने के लिए वाघाचा काळीज पाहिजे, वाघाचा. समजलं काय? तर माझी नाडी कुठे सापडत नाही. माझ्या नाडी कुठे गेली? आई, आईने जीन्स पॅन्ट दिली वाटतं.
जीन्स पॅन्टीक नाडी खयची असते?
माझ्या आईने दिली आहे जीन्स पॅन्ट. चला, म्हणा आता.
सॉरी, माफ करा, मला एकही त्याच्यात बोलता येणार नाही.
एवढा सोपा कॅरेक्टर आहे का तो?
तुमच्या भाषेत.
गेलं ते सगळं डोक्यावरून.
यांचं असं झालं, अख्खं गाव नदीवर आणि हे बसले कुशीवर. बरं, तुमचा आवडता पक्ष्यांचा आवाज काढा.
नमस्कार मंडळी, मी मिमिक्री आर्टिस्ट संकेत, अर्थातच जुना कलाकार नाना कांबळी, वेंगुर्ला वांगणीचा. 2 वर्षापूर्वी मी यांच्या कार्यक्रमात बरोबर 10-12 दिवस कार्यक्रम करत होतो. हे नव्हते.
म्हणजे मी तुमचा पत्ता कापला. चालू द्या.
नाही, नाही, तसं नाही.
अहो, विनोदाचा भाग आहे तो. हा, चला, कंटिन्यू.
हा, तर माझा जन्म वेंगुर्ला तालुक्यात वांगणी गावात कांबळीवाडीत झाला. आणि जेव्हा मी जन्माला आलो, तुम्ही आलात तसा झालो. सुरुवात केली.
थांबा, थांबा, तुमचा अजून तास बाकी आहे. नाही, ते पळतायत म्हणून त्यांना बोललो.
ओ, काय दम झाला, चढलो हो. 50 वर्षाचा छोटंसं बालक. उगी उगी तरी करा. धन्यवाद. आणि त्यानंतर एकच फक्त आवाज काढतो मी.
हा.
आणि एक सांगतो, छोटे छोटे बरेचसे कलाकार आहेत. अनिकेत एकदमच छोटा, त्याला मांडीवर घेऊन आम्ही आर्यन ग्रुपमध्ये जात होतो. तो ह्या ग्रुपचा मेन आहे. त्यानंतर कासले बिसले त्यांच्यानी वेगळा ग्रुप काढला.
दीपेश शिंदे वेशभूषा आता बघितलीच असणार तुम्ही झालेली. त्याच्यानंतर आणखी एक वाईट दुःखाची गोष्ट आजच घडली आणि कळली मला दुपारी, ती म्हणजे अभि परब हा त्याचं दुःखात निधन झालं. सकाळी मला दुपारीच कळलं, खूप वाईट वाटलं, कारण प्रत्येक वेळा तो सहकार्य करायचा. मी जेव्हा RN ग्रुपमध्ये होतो तेव्हा त्यांच्या घरीच राहायचो. अलीकडे माझ्या बायकोचं एक ऑपरेशन झालं होतं, मला वाटतं 19 सालात. तेव्हा तो डबा घेऊन यायचा तिथे. एक डोका होता आणि दोन्ही डोक्याची भांडण झाली. धन्यवाद. आणि माझा कार्यक्रम.